अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटीचं वाटप करण्यात आलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यात पावसाळ्यात यंदा अतिवृष्टी व पुरामुळे शेतपिकांची प्रचंड हानी झाली. एका प्रकारे या पावसाळ्यात पीक जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर आसमानी संकट कोसळले असून शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात पिकांचे नुकसान झालेले आहे. दरम्यान यवतमाळ जिल्ह्यातील अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना शासनाकडून मदत वाटपाचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, अशी माहिती यवतमाळ जिल्हाधिकारी विकास मीना यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. विशेष म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे सर्वाधिक नुकसान झालेले आहे. दरम्यान यवतमाळ जिल्ह्यात बाधित शेतकऱ्यांना मदत मिळावी यासाठी शासनाकडून मदत वाटपाचे काम ॲग्रीस्टॅक फार्मर I D I डीद्वारे केले जात आहे. बाधित शेतकऱ्यांना आतापर्यंत दोनशे एक्केचाळीस कोटीचे वाटप झाले आहे. खातेदार दुबार नावे यासह इतर सदोष यादीतील तब्बल अठ्ठावीस हजार लाभार्थ्यांची नावे वगळली जाणार असल्याची माहितीही जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिली आहे. ॲग्रीस्टॅक पोर्टलवर यवतमाळ जिल्ह्यात जवळपास या पोर्टलवर अठ्ठ्याऐंशी टक्के शेतकऱ्यांची नोंदणी असून मदत वाटपात यवतमाळ जिल्हा हा राज्यातील टॉप फाईव्ह जिल्ह्यामध्ये असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी मीना म्हणाले की ऑगस्ट महिन्यातील अतिवृष्टीमुळे उमरखेड, महागाव, पुसद, दिग्रस या भागात सर्वाधिक नुकसान झाले. दोन लाख तेरा हजार दोन सातशे बावीस बाधित शेतकऱ्यांसाठी तेवीस सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार एकशे त्र्याऐंशी कोटीचा निधी मंजूर झाला. सप्टेंबर महिन्यात यवतमाळ, राळेगाव, नेर, आर्णी, मारेगाव, कळंबा या भागात अतिवृष्टीने नुकसान झाले. दोन लाख एक्केचाळीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी बाधित शेतकऱ्यांसाठी आता मदत मंजूर झाल्याने वाटपाचे काम सुरू झाल्याचे जिल्हाधिकारी मीना बोलताना यांनी सांगितले.